जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ पोहोचल्यास शेतकरी आर्थिकदृष्ट्या संपन्न होतील. तरी कृषी विभागाने यासाठी काटेकोरपणे नियोजन करावे, असे आवाहन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी केले. माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने कृषी दिन साजरा केला जातो. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्हा परिषद कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने बहुउद्देशीय सभागृह, जुने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी अतिशय उत्साहात कृषी दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दत्तात्रय गावसाने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे होते. मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे या प्रमुख उपस्थित होत्या. या कार्यक्रमात जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सन्मान सोहळा करण्यात आला. जिल्ह्यात कमी कालावधीत विहीर पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या पूर्णत्वाचा दाखला वितरण, त्याचप्रमाणे कीटकनाशक आणि फवारणी करताना घ्यावयाची काळजी याची अभिनंदन पाटील यांनी प्रात्यक्षिक करून दाखवले. त्याचबरोबर सेंद्रिय शेती, हुरडा, ज्वारी काशीनाथ भनकुणगी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तूर लागवड, सोयाबीन लागवड या विषयावर डॉक्टर लालासाहेब तांबडे, त्याचप्रमाणे जीवाणू खत व्यवस्थापन या विषयावर डॉक्टर DV Indi जीवशास्त्रज्ञ यांचे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन झाले. शासनाच्या वतीने जिल्हा परिषदेच्या वतीने शेतकरी पीक स्पर्धा यामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा आणि महिला शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर कृषी विभाग, जिल्हा परिषद व शासन स्तरावरील ज्यांनी उल्लेखनीय कामकाज केले असे अधिकारी कर्मचाऱ्यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी जयश्री गजेंद्र पाटील होनमुटे, अंजली मेत्रे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेतकरी बचत गटांना प्रात्यक्षिक किट वाटप करण्यात आले. प्रास्ताविक नंदकुमार पाचकुडवे यांनी केले, तर शीतल चव्हाण संचालक आत्मा व मदन मुकणे संचालक स्मार्ट प्रकल्प, राजकुमार मोरे उपसंचालक यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आभार मनीषा मिसाळ, उपविभागीय कृषी अधिकारी सोलापूर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक प्रशासन अधिकारी विवेक लिंगराज, कृषी अधिकारी कल्याण श्रावस्ती यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिल्हा कृषी अधिकारी सागर बारावकर, मोहीम अधिकारी अशोक मोरे, रामचंद्र माळी, अंबिका वाघमोडे, मिथुन भिसे, राजश्री कांगरे, महानंदा कुंभार, उमेश काटे, शंकर पाटील, सुरेश राठोड, मल्लीनाथ स्वामी, शंकर पाथरवट, लक्ष्मण वंजारी, हरुण पाशा नदाफ, श्रीकांत कोष्टी, ओमप्रकाश कोकणे, शंकर पाटील, रोहित शिंदे, राम कांबळे आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.